संत बाळूमामा देवालय आदमापूर, बगा नंबर 7. आमच्या बग्याचे सर्वेसर्वा कारभारी श्री पांडुरंग तात्या, बिरू पुजारी, पिंटो नाईक, तसेच या गावचे डेप्युटी सरपंच गेले 5 वर्ष झाले या बाळूमामांची बकरी बसवतात. त्यांचा पुतण्या आपल्याकडे बकरी राखायला एकदा आला होता आणि त्यांनी त्यांच्या घरी सांगितलं की मला बाळूमामाची बकरी तर आणायची आहेत. बाळूमामांची बकरी आणायची आहेत म्हटल्यावर घरच्यांनी न कोणता विचार करता त्याला म्हणलेत की कवा येते तो आपण इथं बकरी बसू. गेले 5 वर्ष झाले इथं बकरी बसतात. 5 वर्ष प्रत्येक दसऱ्याला येतात. इथं पंचक्रोशीतील भाविक भक्त सकाळ संध्याकाळ महाप्रसादाला येतात. आता मामांचा जन्मकाळ होता, जन्मकाळ पूर्ण कॅन्सल होता. आम्हाला वरून ट्रस्टीने सांगितलेलं होतं जन्मकाळ करायचा नाही. हिंची खूप इच्छा होती जन्मकाळ हा करायचा आणि आमच्या कारभाऱ्याने सांगितलं की जन्मकाळ आपल्याला करता येणार नाही. हिनी देवाला सांगितलं, देवा हा कार्यक्रम आम्ही गावाला सांगितलं की पुढच्या वर्षी जन्मकाळ आम्हाला करायचा आहे, पण आता आम्हाला तोंडाव पाडू नको. पण हिने विचार केला, काही केलं तर आम्ही सांगितलं आमच्याकडनं काय होणार नाही, ही तुम्ही आणि देव. मग ही म्हणजे कसं होईल तसं होईल. फक्त आमचं कारभारी म्हटलं आम्ही पाळणा बांधणार, पाळण्यात नारळ घालणार, आम्ही एवढंच करणार, याच्या व्यतिरिक्त आम्ही करू शकत नाही. पण हा बाळूमामांचा महिमा, बाळूमामा असताना एक जिवंत उदाहरण घडलं होतं. बाळूमामांची यात्रा होती, एक महारोगराई आली होती आणि त्या रोगराईमध्ये यात्रा कॅन्सल केली होती. आणि त्यावेळेस रुकडी मानगाव गावचं वालूक त्यांनी देवाला सांगितलं, तू यात्रा कर अगर न कर, पण आम्ही मानाचा वालूक तिथं घेऊन येणार. ती वालगी तिथं गेलीत आणि मामा म्हटलं तर कॅन्सल आहे, तरी पण ती वालूक घेऊन गेलीत. वालूक घेऊन गेल्यावर मामा म्हणला एका रात्रीत मी यात्रा भरवणार, हा बाळू धनगर आहे. पण आज खरं सांगतो, या जगाच्या मालकानं जे मी कधी बघितलं नाही, पण आज बघायला माझ्या जगाच्या मालकानं लावलं. हा जन्मसोहळा पूर्ण कॅन्सल होता, पण हा जन्मसोहळा माझ्या बाळूमामानं स्वतः करून घेतला. तर ही ताकद माझ्या बाळूमामाची आहे. आज या माळावर उभा राहायला जागा नव्हती. हिनी सांगितलं होतं जन्मकाळ झाला तरच मामांची बकरी या भागात फिरतील, नाहीतर बकरी फिरणार नाहीत, असं सुद्धा देवाला सांगितलं होतं. मग आमच्यापेक्षा देव यांना पावला, ह्या भावभावांना पावला, इथील भाविक भक्तांना पावला. कारण देवाचं मन तन सर्व इथं रमलेलं आहे. ही ताकद माझ्या जगाच्या मालकाची आहे. एखादा जर म्हणला नाही मला बाळूमामाची बकरी नको, तर 100% बकरी त्याच्यात जाते. आणि एखादा म्हणला नाही मला बाळूमामाची बकरी बसवायची, 100% त्याच्यात जात सुद्धा नाही. ही ताकद माझ्या बाळूमामाची आहे. कारण आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा, बहिऱ्याला कान आणि निपुत्रिकाला संतान देणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा हा बाळूमामा आहे. जो हाय म्हणाल त्याला 100% हा देव आहे, जो नाही म्हणाल त्याला हा देव कधी नाही. कारण कोरोनाच्या काळामध्ये सतयुगामध्ये देव कोणी बघितलं का नाही माहित नाही, पण सतयुगातलं देव अजून जिवंत आहेत. पण या कलियुगातील देव बघितलेली लोक अजून आमची जिवंत आहेत. ट्रस्टीची लोक जिवंत आहे, आदमापुरातली लोक जिवंत आहेत, आमचं शेजापाजारी पै पाहुणं अजून आमचं जिवंत आहेत. कारण ते सांगतात हा बाळूमामा खैराचा इंगुळा आहे. आमचं कारभारी सांगतात या देवाची सेवा करायची असेल तर नीतिमत्ता साफ ठेवून सेवा करायची, नाहीतर सेवा करायची नाही. तुम्हाला कोण बोलवायला येत नाही, पत्रिका नाही, आमंत्रण नाही, काही नाही. सेवा करायची असेल तर तुमचं संकट असेल या देवाला सांगायचं, मला सुद्धा सांगायचं. फक्त मी तुम्हाला माझ्या बाळू धनगराचा भंडारा लावीन आणि त्या बाळूमामाला सांगेन तुमचं काम करायला. हा देव डॉक्टर आहे, वैद्य आहे, अंधश्रद्धेच्या विरुद्ध काम करणारा देव आहे. माझ्या मामानं 1932 साली सांगितलं होतं, सारं द्याव उंदराच्या घुशीच्या बिळात दडून बसतील, सारे डॉक्टर लोक हात टेकतील पण औषधाला लस सापडणार नाही. माझ्या मामानं 1932 साली सांगितलं होती जगाची भाकणूक, सारं द्याव कुलपाच्या आत दडून बसतील पण या बाळू धनगराचा झेंडा भोंड्या माळावर फडफडल तरच जगामध्ये बाळू धनगर नाव सांगेन. कोरोनाची महामारी आली होती, सारं द्याव कुलपाच्या आत होतं, साऱ्या देवानी दारं बंद केली होती, पण माझ्या देवाचा झेंडा भोंड्या माळावर फडफडत होता. हजारो लोक यायची, हजारो लोक महाप्रसाद घेऊन जायचे, पण एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही. ही ताकद माझ्या बाळूमामाची आहे. आज तुम्ही मीडिया आहे, तुम्ही सुद्धा सांगावं की बाळूमामांच्या तळावर पॉझिटिव्ह पेशंट सापडला आणि बाळूमामांची महाआरती बंद केली, प्रसाद बंद केला, असं कुठं सुद्धा घडलं नाही. आज भोंड्या माळावर न बोलवता येणारी ताकद म्हणजे माझ्या बाळूमामाची आहे. कारण अंधश्रद्धेच्या विरुद्ध काम करणारा माझा बाळूमामा आहे. इथं देवरस पण लिंबू दोरा काही चालत नाही. फक्त तुम्हाला जर पाहिजे असेल त्या बाळू धनगराच्या मेंढी माऊलीची सेवा करा. जर तुमचं काम नाही झालं तर या तंबूतल्या देवाला कधी देव म्हणू नका, कारण जिवंत उदाहरण कारभारी आहेत. एक ट्रॉलीभर दगड त्यांच्या पायावर पडली होती, विहीर काढताना दगड ट्रॉलीभर पडली होती, आणि त्यावेळी सांगितलं होतं, देवा मला ह्यातनं उभा कर, जोपर्यंत जीवात जीव श्वासात श्वास आहे तुझी सेवा करतो, चाकरी करतो, भक्ती करतो. आणि आज कारभारी खड्या घोड्यागत, जेवढं घोड्याला जमणार नाही पळायला, धावपळ करायला, पण माझा कारभारी सकाळ संध्याकाळ या बाळू धनगराची सेवा करतो. घरात हंड्यानं पाणी माझा बाळू धनगर त्यांच्या भरतोय. एवढी ताकद माझ्या बाळूमामांची आहे. जिवंत उदाहरण आहे. तिथं कॅन्सर सारखा रोग बरा केलाय, किडन्या नसलेली लोक आहेत तिथं सेवा करतात. ज्याला हरण्या झाला होता आणि कारभाऱ्यांनी सांगितलं होतं पुन्हा करा, हरण्या झाला होता त्याला आदमापूरला घालवलं, आदमापुरातला भंडारा लावला आणि डॉक्टरनं, आदमापूरच्या ट्रस्टीच्या डॉक्टरनं सांगितलं ह्याला काय झालेलं नाही, त्याला परत घालवलं. ही ताकद माझ्या बाळू धनगराची. कारण जिथं कुणाचं चालत नाही, जिथं विज्ञान थांबतं, तिथं माझ्या बाळू धनगराचा भंडारा आणि बाळू धनगराची महिमा चालू होते. कारण सर्व सोडून जर देवाजवळ आला तर देव पावतोय, पण मनात जर काय ठेवून आला तर देव कधी पावत नाही. ताकद माझ्या बाळूमामाची आहे. कारण अंधश्रद्धेला कुठं बळी पडू नका. अंधश्रद्धा भानामध्ये देवरस पण आहे का कारभारी आपल्याकडे? कुठं कुठं सुद्धा नाही. तुम्हाला देव बघायचा असेल तर आदमापूर आणि देव बघायचा असेल 19 ठिकाणी 19 पालख्या जिवंत देव मिळणार. मामांच्या नावानं कुठं पैसा देऊ नका. मामांच्या नावानं अंधश्रद्धेला कुठं बळी पडू नका. तुम्हाला काय पाहिजे असेल माझ्या मामांच्या तळाव्या कारभाऱ्याकडनं 1.25 महिन्याचा भंडारा लावा आणि या बाळू धनगराकडनं काम करून घेऊन जावा. ही ताकद माझ्या बाळू धनगराची आहे. ही दोन शेट आहेत, अजून एक त्यांचा भाव आहे, तिने 1.25 महिना सेवा केला, हिनी केल्या. ह्यासनी सेवा करायला जमत नाही, पण आमचं कारभारी म्हणतात आम्ही इथं आयुष्यभर राहतो, पण तुम्ही 10 ते 12 दिवस इथं सप्ताह बसवता, हा माहोल जमा करता, त्यात तुम्ही आयुष्याची सेवा करून घेता. ही ताकद माझ्या बाळूमामाची आहे. कारण बाळूमामा हा जगाला देण्यासाठी आलाय, कुणाला लुबाडण्यासाठी आलेला नाही. शेट कधी मागितलं का तुम्हाला काय का आम्हाला हे द्या ते द्या, आमचा बाळूमामा बकरी येणार आहेत कधी? तुम्ही कुठल्याही तळाव जावा, कुठल्याही भक्ताकडे जावा, छाती ठोकून सांगतो आम्ही कुणाकडेही रुपया मागत नाही, पण बाळू धनगर आम्हाला लाखानं पैसे देतोय. आमच्या घरात परपंच आमचा चालवतोय. आम्ही इथं जर राबलो का नाही, आमच्या घरातला परपंच चालवणारा बाळूमामा आहे. का तर तुला बात कारभार आहे आपलं काय तुमचं पिंटू कधीही आमचं काय तटवत नाही. कारण त्याला एकच सांगतोय, आम्ही तुझं गडी आहे, हिथं सेवा करतोय, पण घरातलं काम तटलं. त्यानं पण काय सांगितलंय, करशील सेवा तर खाचील मेवा, करशील चाकरी तर आयुष्यभर खाचील सुखाची भाकरी. हिथं जर माझी सेवा केलीस तर तुझ्या घरामध्ये हंड्यानं पाणी भरीन, हिथं जर माझी सेवा केलीस अग्नी होऊन अन्न मी शिजवीन, तर जगामध्ये बाळू धनगर नाव सांगेल. हा माझ्या बाळूमामाचा महिमा आहे. आणि ह्या भाऊभावानी अनेक जण आहे, त्यांनी सांगितलं मगाशी कारभाऱ्यासनी, कारभारी तुमच्या देवानं तुमचं ऐकलं नाही पण आमचं ऐकलं. हा कार्यक्रम तुम्ही कॅन्सल केला होतासा, पण आमच्या गावाचं, आमच्या भागाचं आणि आमचं बाळूमामावर किती जीव आहे आम्हाला आणि या देवालाच माहिती आहे. आम्ही कार्यक्रम तुम्हाला करून दावला. मग आम्हाला तोंडावर पडल्यागत झालं, आम्ही कार्यक्रम कॅन्सल केलेला. आणि मगाशी हे शेट आलं होतं की सागर बाबा आता पाऊस येणार नाही, त्यासनी सांगितलं कारभाऱ्याची गाडी घ्या आणि माझ्या बाळू धनगराजवळ जावा आणि बाळूमामाला पाया पडून सांगा हा कार्यक्रम जोपर्यंत संपत नाही एक थेंब पडायचा नाही. का पडला शेट? आहे का ना देव माझा जीवन?
आज तर तारीख होती पावसाची.
आज पावसाची तारीख होती, ताकद माझ्या बाळूमामाची आहे. आणि मग कालच मला सांगितलं प्रवचन करायच्या आधी, सागरभाऊ, बाळूमामांची मेंढरं यायच्या आधी आमच्या गावात काय होता? दुष्काळ होता. पण बाळूमामांची मेंढरं आल्यापासनं आमच्या गावाला पाण्याची अडचण नाही. ही ताकद आहे, मी सांगत नाही, इथं कुणालाही विचारा, ही ताकद माझ्या बाळूमामाची आहे. अंधश्रद्धेला कुणी बळी पडू नका. बाळूमामाची सेवा करा, चाकरी करा, भक्ती करा. बाहेर कुठल्या मंदिराचा ना आपला काय विषय नाही. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. जय बाळूमामा.
माझं नाव भागवत वसंत तामखडे. माझे बंधू भिकवडी गावचे उपसरपंच धनाजी वसंत तामखडे. आज गेली 5 वर्ष झाली आम्ही हे बाळूमामाचा कार्यक्रम सोहळा पार पडतोय एकदम आनंदानं. पालखीचे कारभारी पांडुरंग तात्या बंडगर, पुजारी बिरुदादा बंडगर यांचं जास्त मोलाचं सहकार्य आहे आणि त्यांनी जे जे सांगितलं त्या पद्धतीने आम्ही केलं. आणि ज्यावेळी आम्हाला जन्मोत्सव इथं साजरा करायचा होता, 2 वर्ष झाली पण आम्हाला काय साजरा करता आला नाही. पण ह्या वर्षी बाळूमामाची इच्छा झाली आणि बाळूमामाच्या कृपेनं हा सोहळा संपन्न पडला. बोला.
किती दिवस झाले आपल्या परिसरामध्ये बग्गा नंबर 7चा मुक्काम आहे?
इथं बाळूमामा पालखी नंबर 7 17 तारखेला आलेला आहे. 9 दिवसाचं नवरत्न झालेलं आहे. आज बाळूमामाचा जगाच्या मालकाचा जन्मोत्सव सोहळा पार पडलेला आहे. आमचे शेतमालक धनाजीआबा तामखडे बाळूशेठ यांच्या शेतात मोठ्या उत्सवाने बाळूमामाचा जन्मसोहळा पार पडलेला आहे.